हो
खा खा, ये घास खा, ये घास खा के.
अगं ते लेकरू खाय नाही की माय राहू दे. काय तुमचं एक सोंग सन्याना आंबट कन्या आहे त्या खाऊ घालण्याच्या. आमचे लेकर माय असलेले वाळले चिवळे कुटके खायासारखे असले होते तर खाऊन मडा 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 माकडावानी पाणी पिऊन निघाले रस्त्यानं खेळायला.
खातच नाही.
आणि हिथं काय पिल्लू हे घास खा रे बाळा, हे घास खा, सोनूला माझा छकुल हे घास खा रे. त्या लेकराच्या माग माय हिंडायलेले लोडणं हिंडल्यावनी. आता काय नवल नावल्यान काकाला घेतलाय ना मन दावल्या.
काय झाली दाखव
बाई
हा काय त्या लेकरायची न माईची आता त्या पद्धत हाया.
लेकरं सोड.
तसं नाही काय
लहान आहे
हा
पिल्लू, ये ये ये
आई, मोठं नाही.
हो हो हो.
बाई, ये एवढ एकच घास, एकच घास. बघ तुला हे देते, हे
ते आहेच किती हे काय
अगं
देते, एकच घास.
हाताने खायचं आहे.
खातच नाही तर मग तसं करायच पाहिजे की मग.
नाही पण ते हाताने खायसारखं लेकरू राहीच ना, लहान आहे, दीड वर्षाच तरी लेकरू आहे ते.
अगं हाताने बी खाणारे तसेच खायत अन नाही खायला येणारे बी तसेच आहेत. आता काय तुला सांगावं, आम्ही बी बघून आहेत पण करून नाही बाई तसलं. आम्ही बघून आहेत. आता तुमचंच बघितलंय म्हणायचं एक गटक्यात.
पुन्हा पाय दाबायचे.
हा हो त्या लेकराचे लय हिंडून आले बाळा.
हा, पुन्हा पाय दाबायला शिकत आहे.
काय चालू आहे?
हा, असं
बाबा लेकराला खाऊ खाऊ
हे लेकराचं कौतुक, ते काय हातानं खाऊ घालायचं, बळच खाऊ
तुझ्या लेकाचं कौतुक.
तुझ्या
घालायचं,
हं.
लेकाचं कौतुक आहे की बाबा, लेकी बाबा.
बळच क- त्याला जोजवायचं. आता आम्हाला नव्हतं माय म्हणलं असलं.
हा.
आमच्या कुणीकडं खाल्लं आणि कुणीकडं नाही खाल्लं तर निघून जायचे बाहेर खेळायला खाऊन मडा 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 म्हणलं माकडावर. आम्हाला कुठं असं जुजबीत बसायचं होतं.
आई अंकल्या कसं करायचं ग?
बया त्याचं तर सांगूच नको. बाप ह्या रस्त्यानं गेला की हे इकडून या रस्त्यानं जायचा, बाप ह्या रस्त्यानं गेला की हे इकडून जायचा.
बघा तुमची स्टोरी.
हा आणि मला मग माझ्या हातात आणून त्याने दिला की मग मग हे असं धरायचं, ते असेच पाय भिताडावर आपटायचे, सारवानाच्या
हं.
बाबो
भिताडावर असे धरून हाणायचे. मग माझ्याकडे ही होतं म्हणून आता ते बी माझा घ्यायला की करता काढून. असं धरलं की माझ्या त्याच्या निबरडक हात काय लागते ढकलून दिल्यावर कसं मला वाटतंय जनावरांना ढुसणी दिल्यावर इतकं तर
बाय, मला पण लागतोय बाय.
बाई अग त्या दगडापेक्षा मी
कवळं कसं अंग आहे त्याचं सर.
तुमचं ते
भयंकर हात आहे तो.
हो
लहानपणाचं ते बघ नाही धरत आता.
अगं नुसतं असं जरी केलं तरी असं वाटतंय.
त्याचं तर काय कौतुक यासारखेच हात पाय नाही तर माय.
असं असं वडायचं वडायला असतं या.
ए
माणसाला नुसतं फरा फरा असंच वडायलेलं असतंय. म्हणजे आणू तर इथवर आली माय.
अरे हात आहे का भला ही?
काय बाला हाय बाबा, हाय रे बाबा,
नाही बाबा,
हातायचं
जिम केलेले हात आहेत, व्यायामाचे हात आहेत ही.
हाय हाय.
उगाच व्यायाम करतोय काय?
काय जिम केलेले न काय न काय केलेले बाबा.
हं, एका रपाट्याचा माणूस असा खाली बघा दोन तीन वेळा असा
ए लय रडू नको, नाही काठीनच मारीन.
हान बाबा तिकडे बायकोला तुझ्या, आम्हाला नको रपाटा दाखव.
मायरे हात लागते काय ग.
रपाटा लय तुम्ही अशा उगा हे नाजूक
आम्ही आहोत बाबा नाजूक आहोत,
नाजूकच होता आम्ही.
नाजूक किती द्या सज हागल्या तर गोबर जागल्या.
हा बा हो, तू तू
दोबर जागल्या पण
होता नऊ
झाल्यास आता तुझा लेक आलाय आम्हाला मारायला.
हो का, आम्ही आहोत.
शबा
काय आम्ही आहोत?
आम्ही आहोत नाजूक बिजल्या.
हं.
आम्ही नवऱ्याचा मार खायासारखा आम्ही वागलाच ना आहोत आणि आम्ही कवाच मार खाल्लाच नाही म्हणून आम्ही नाजूक आहोत. हे बघ आताच्या पोरी मार खात्यात मग त्याला काही वाटतच नाही.
कशा मार खात्यात पुन्हा मार खाताना कशा करतात?
हा तिथं काय बघायचं या टरटरार त्या
काय काय
असं असतंय.
गलीचं त्या गलीला ऐकून जाते.
जरा पोरापाशी झोप जात जा.
तर काय मनासारखं झालं म्हणजे काय पण करेन
जरा
काय झोपायचं?
की.
राती बापावाने झोपला असता तर काय तुझ्या जातीला बटा लागला असता का?
ए
का वजनाला कमी भरला असताच? मला म्हातारीला तिथं धगेमध्ये कोंडलंच आणि बाहेर येऊन हवाशीर निजला वारवासाला.
हम्म. मला गरमी सहन होत नाही ना, माहित नाही का तुला?
बाबू
आता तू गट उचून आता काय माहित तोंड नाही आता पुढचं राहू दे.
<laughs> काय हं?
मग काय तर
तुमचं काम नाही का बसायचं नवरा बायकोचं?
हो म्हाताऱ्या माणसाचं असतंय का आता माय बापाचं असतंय तरण्या ताटिया.
थांब गाय, असं आता म्हाताऱ्या माणसाने मध्ये झोपायचं आणि तुला लईच असं गरमत आहे का?
हं.
असं की बाहेर जाऊन ये चार पाच गोदड टाकून झोपतोस.
अरे मग असा मोठा पंखा आणावा सगळ्याला लेकरं मरायची वेळ आली धगीनं.
अगं तसल्या ह्याच्यामध्ये सुद्धा लेकर अंगावर घेऊन झोपत येत ती.
ती मच्छर चावताय ना जळत आहे त्या मच्छरावर केंडा पडतो या.
मच्छर चावते म्हणून झोपत आहे.
हो
हो हो
पाय खाऊन घेतले त्याचे हाय ते बी रक्त घेतलं बसून
होतं का त्याच्या अंगात रक्त?
त्या लेकरावाच्या.
होतं का मग रक्त?
मग हाय ते बी घेतलं की खाऊन.
तुला लय बाहेर उभं निवांत झोप वाटतं उगं वारा असला असं चंद्र
मग माझं काय म्हाताऱ्या माणसाचं आता
हे बघ का
तारे चंद्र बघा तवा तरी
तुला म्हाताऱ्या माणसा
आय नाही
लेकरापाशी बसायचं की जरा थोडं.
झाला असता लय बाहेर
नाही नाही नाही
येळभर आहे की गळ्यात बांधलेला आमच्या शंभर माणसाच्या.
झोपायला लागला.
तू काय करतोस त्याचं मला सांग बरं.
हो शंभर माणूस. मी काय करतो त्याला घेतोय मुका घेतोय.
आता येऊन जाऊन ई बाबड्या ई पी दे पी दे आळूच लाव्या आणि मुळा
बाबू
नाही नाही ग,
चाव्या.
घे ना कसं आहे ना, कच कचच वाटत जनावर असले
तसं नाही करीत.
हो
ऐका की लेकरू जर झोपलेलं असलं बसलेलं असलं की असं ओढायचं, ये बाबड्या ये ये
वडील माय त्या मा त्या लेकराच्या हाताचा चांबडा फिबडा निघायची बारी
आणि ते
बघ की.
आहे.
लेकर खडदाडे त्या लेकराला रुपया ते तिष्टून रडते लेकरू.
तुझी पण ती आहे का दमच सोडत नाही अंकल्या.
त्या आज्यानं मरणाचा जोज व्हावा त्याचा त्याचा काय नो जीव हिता आणि धड त्या शेड मध्ये जीव हिता त्याचं धड शेड मध्ये.
दाढी आपली रुतत नसते का? कुठं दाढी मऊ आहे आपली.
हा ऐका, आज कुणी काय करायचंय कुठं झोपायचं झोपा, पण आम्ही पाचीच्या पाची लेकरं इथं झोपणार आहे.
इथं इथं आणि इथं बी काय तुम्हाला मच्छर कमी वाटतंय का?
नाही नाही बाहेर बा तिकडे बाज आणा.
इथं सगळं मच्छर मच्छर आहे.
अगं तिथं बाहेर झोपलेलं बरं मग.
नाही नाही अगं आई ऐक ऐक ऐक, आम्ही काय करतात ते चवळ टाकून ते चवळ्यावर झोपतात.
आता उन्हाळ्यामध्ये कुठेही मच्छर असते, कुठे बी जा.
तुम्ही नवरा बायको कुठं झोपायचं तर झोप.
हो
अंकले एक त्या बाजावर झोपल.
दोन ह्या दोन बाजावर
आई
मी बी कसमान्या जाईन लगेच कळ म्हणून फॅन घेऊन इलेक्ट्रिकल ती बी.
ती कसरा आणायचा आहे आण निरणकट आण काय आणायचा ते आण, पण ते लेकराची सोय कर घरामध्ये.
<laughs>
मग काय तर माणूस शिजून निघाला की भांड्यात शिजविल्यावर.
किती गरम होत बाई मला तर.
हा
हो लय उगा तकलीफ झाली तुला, रातभर झोपत होतो उग.
हा नाही
लय तकलीफ झाली तुला उग
अंकल्या
आणि पुन्हा
भलती.
आई
शुगर वाढल्यावर मग मरू परते मेली तर मेली.
काय ना शुगर? शुगर काय ना वाढत?
हे असं जागून हे करून म्हणल्यावर पुन्हा इळभर चक्कर यावी पुन्हा
मग मग दुपारी बी झोपा मग मारलं टाटा घोरायली होतीस की तिकडं शेडकड पडली नाही पडली तर बाबा झोप बी कशी लागते एवढी कसलं सुख आहे.
मग झोपले तेव्हा बरं वाटलं की जीवाला बी माझ्या. हा मग तुला म्हणलं नाही का मी कोरभरच भाकर खाल्ली तर मला ती कोरभर भाकर खाऊ तर सुद्धा
तुला झोप कशी लागत या?
आम्हाला कुठं झोप लागत नाही, मला झोप लागत नाही हो, तीन वर्ष झालं.
मला दम निघाना झालता. नाही तुला कुठली झोप गमाय तुझ्या माग ये वरदाना, तुझ्या माग किती टेन्शन, तुझ्या माग किती
बाबो तुला कधीच झोप नाही लागत.
ही हाया जीवाला तुझ्या गोर.
घोर हो नाही कुठला तुमच्या जीवाला घोर.
हं? नाही बाबा, आमच्या नाही रे बाबा, नाही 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 नाही, आम्ही नाही.
हो तुम्ही सगळं करीत आहो सगळं रात्र दिवस राबून जाबून
हे का आम्ही करा आता करायचा क बटका आणि खायचा कुटका, ह्याच्या कामाचे माणसं आहोत आम्ही.
खायचा मग कुटका.
आता कष्टाच्या कामाचे माणसं ना आहोत. दिलं तर खायचं
अरे अंकल्या,
अगं पडली नाही पडलीच की टरा टरा घोरतीच की. तसं आहे का आमच्या नशिबाला झोप?
म्हणूनच म्हणलं नाही ग माय, तुझ्या कुठली झोप रे बाबा.
हा, फक्त अर्धा एक एक तास झोपतच का नाही?
तू कधी झोपत नाही बाबा, फक्त झोपून बघतो.
फक्त अर्धा एक एक तास झोपून बघते जाऊ.
झोपतोय सांच्याला बारा एक वाजा झोपतोय, ती दुसऱ्या दिवशी एक दोन लाच उठतोय, तेव्हा त्याची झोप पूर्ण होती या.
डोळे झाकून झोप नसती. हम्म, पूर्ण होती.
हा, तीच किती सांगतो न्याय सांग लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला.
ए ऋतुजा इथं लय गप्पा हाणत बसून तुला तुला मस्त वाटायला उगं निवांत बसायला उगा गप्पा हाणीत उगं मस्त शिरावळाचं पटकन जेवायला मला भूक लागली तुला मग सांगितलं बरं का मी. कुठलं वर जेवायला म्हणून
कसं आहे ना जेवायला, जेवा ना तुम्ही.
काय जेवायचं असलं तुला माहिती आहे मला हे जमत नाही म्हणून शिळं पाक.
हो सकाळी काय जमू नका तुम्हाला.
नाही नाही सकाळी ताजं अन्न बनवायचं क्लिअर ताजं. उठ लवकर.
तुमचं अवघड
तुला कधी पण तास लागत आहे या शिळं कवा तुला खाऊ वाटतंय.
आणि आपल्या जरा भाजीपाला असलं की तुम्हाला शिळ जमत नाही, ताज जमतंय. आणि जरा दुसरं काय, हा, आणि जरा दुसरं काय नॉनव्हेज असलं की नाही ना, मला कधी काय होत या?
नरड्याला चावत आहे त्याच्या नरड्याला चावत आहे.
हा? मला सगळं जमत असतं या.
कुठं चालले कुठं चालले?
सदा बी खाय खाय आणि हाडात जायच कसं आहे रे.
म्हणजे आता खाऊ नको मी उपाशी राहू का?
रा काय नाही मला
मग आता स्वयंपाक करायचा आहे, व्हायचा आहे. हा, तर जरा दम धीर काढ जा, जरा द- दमाला धरी जा ना.
मग सगळे मिळून जरा सगळे मिळून जरा करीत ना काय खण खण
नाही बाबा, नाही होत मला सगळे मिळून. तुझ्या पाया पडते ना, हात जोडते, मला होत नाही तितकं.
काय होत नाही.
हा हा, तेवढं होत नाही मला.
तिला म्हाताऱ्या बायला व्हायचं तू करू लाग की मग घरातलं सगळं काम धाम.
मला वरून काट्या बी बदबद घातल्या तरी बी मला होत नाही. मला जेवढं जमल तेवढं करते.
थांब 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 हा थांब आहे थांब. हा हा काय
म्हाताऱ्या माणसाला काय येत असतं या?
जाय जाय.
तू कर की मग सगळं घरातलं काम धंदा. हा, कुठं पण बोंबलत फिरायचं असतंय काय?
बघा मावळ्याला
बोंबलत यायचं असे काय
ए गं माय.
हं तुझं काय?
काय काय माझं?
हा काकी
अरे अंगले तुझ्या पाया पडते ना.
काय ते काकी म्हणून बोलले रे, ते तसं वाकडं लावतोय म्हणून त्याला मग मगा म्हणलं.
काकी हं काकी हं आगर आगर तुम्ही तिकडे जायचं
हे बघ असं लय राग येते मला असं
मग आता कसं तरी
काकी
म्हणल्यावर तर.
बोलायचंय सांगा की तुझ्या बास्यात लेकरायला.
कसं मग ती म्हणलं ना मग काकी आगर. हं
जे आहे ती शब्द बोलतात ना ती बी नाही, ती थोडी बोलतात.
ए पोरा,
चल बाबा बाबल्या चल पी जेवा चल
तू तिकडं,
बघा
जाऊन म्हणतो
हा, आला वय तुमच्या पिचा
तू तिकडं.
आळूच लाव्या मत्यान पकाल भर मोतिया,
सण आली.
काय
आळूच लाव्या मत्यान पकाल भर मोतिया मोतिया.
आळूच भर लाव्या
म्हणते
सर्व कारण कसे भांडे टाकून दिले
मग काय तर त्याच्या पीचाच आहे त्याला येऊन जाऊन, त्याला उलसा हिंडवावं की त्याला उलसा घेऊन खेळावं.
नाही ग,
तर
आज त्याला
कधी खाऊ
दुकानाला घेऊन जावं.
हिंडील्यावर काम धंदा कोण करेल?
उलसा गाडीवर एखादी चक्कर हाणावी बाप म्हणून
नाही. काय काम करताव सांगा बरं,
काय काम करतो म्हणजे
लेकराला.
काय करताव तरी काम?
सांग ना, काय करीत नाही ती सांग.
मी सांगते तुमचं दिनचर्या.
हं
सकाळी नऊला उठताव, लगेच बाथरूमात घुसताव, बाथरूमात दात ब्रश ते सगळं काही एकदाच करून येताव.
हम्म
तिथून आले की मला काढा करायला लावताव, लगेच जिम करताव.
हम्म
जिम झालं की मला लगेच मला लवकर लवकर नाश्ता दे, लास्ट नाश्ता दे, नाश्ता दे, नाश्ता नाश्ता
मग हातापाय थरथर करते ना जिम केल्यावर भूक हं.
हो लय होतात असे.
नाश्ता उगा असा असा एवढा एवढा खाताव हा,
हं.
हम्म, लय आहेस बाया तू तर.
त्याच्यात जाऊन झोपायचं.
हं.
लय चांगलं वगळं करून दिल्यावर तर लय ही करशील उग.
हा, मग कोण करून देते मग मला माहित आहे की.
आ ते तूच देतेस. लय चांगलं असं अंगपाणी करून दिल्यावर तर मग तर किती करते त्याचं एवढं एवढं खाल्लेलं काढायली या.
मग
म्हणजे त्याला खाऊच नाही काही.
होच नाही.
मग व्यायाम करायचा असल्यावर डायटिंग वर राहायचं असतंय, तसं नसतंय खायचं.
हो, डायटिंग वर म्हणजे त्याचं तर घालाव सगळं अवसान.
आधीच म्हणतात की डायटिंग वर राहायचंय, डायटिंग वर राहायचंय.
ए
जाऊ दे गळून पुन्हा ते.
हे काय आता कमी झाली की डिरी? ही पाय मोडल्यामुळं डिरी वाढली होती ग, व्यायाम करा भेटला नाही मला.
मग मी तेच म्हणाले ना, पायाची काळजी घ्या, व्यायाम करू नका, जरा थांबा,
हं.
हं.
बसल्या बसल्या बै बैठे व्यायाम करा.
ए, थांबा जरा थोडं थांबा
हं.
थांबा ना, थांबा.
आणि तिथून ते झोपते तर
हा, असल्या असं ऐकलं लय अंगल्या वाजले असं वाटतंय ना, धरू.
नका फडा कर करा मांजरीच्या
झोपल्या की दुपारी अजून मला म्हणतात मला
थांबा ए,
कार्ट्यावर.
ताजं ताजं दे.
थांबा म्हणली थांबा
थांबा ऐका, झोपते तर अजून उठणार, दुपारी ताजं ताजं करून मागणार, की ताजं ताजं करून द्यायचं काहीतरी अजून थोडं एवढं तेवढं.
ते बघ
बायकोचं कामच ती असतंय.
लगेच अजून काय म्हणते तर एखादा व्हिडिओ करायचा असं तर कडा करायचा, नाहीतर ते बी राहिला. रात्री लगेच चार पाच वाजले की लय भूक लागली.
थांबा काकी. हं, काकी घ्या.
अरे
कीर्तनात हे महाराज काय काय सांगतात ऐकत नाहीत का?
हं, काय थांबा आता.
अंकल्या
नवऱ्याचा
हा आता कीर्तन ऐकायचं दोन दिवस झालं ऐकायचं नाही
नवऱ्या नवऱ्याचा बाईनं शब्द कधी मोडू नाही, कधी खाली पडू देऊ नाही.
मोडूनी. हा हम्म
हा, चांगलं एकमेकाला प्रेमानं बोलावं, चांगलं
आम्ही पडू दिल्यावर आम्हाला पडायचं नाही त्यांच्या पायाखाली.
असल्या व्यायाम
एकमेकाला प्रेमानं बोलावं, चांगलं एकमेकाला प्रेमानं राहावं असे सांगतात.
मग मला म्हणतात की
मग ही कवा ध्यानात ठेवताव का तुम्ही? ह्या कानानं ऐकताव, ह्या कानानं सोडून देताव.
माझं
हा
आम्ही इतकं करून धरून मला काय म्हणतात, काय हो?
हा,
काय नाव काय ठेवलेत माझे, काय
काय बोलते तू? काय
मग ते आता नवरा काय बी ठेवतोय नाव, आता नवऱ्याच्या नावाचं काय असतंय?
काहीतरी म्हणतो की, काहीतरी म्हणतो की.
काय
चंदा फुले.
हम्म चंदा फुली
आता सांगा की, सांगा.
आता माझा बी म्हातारा म्हणतोय मला, अगं चंदा फुले मला तुला उकाना आणलाय,
चंदा फुले नाही माय, चंदा फुले.
दिल्लीहून आणला म्हणजे
दिल्लीहून आणला, कलकत्याहून आणला, कुठं दुबईहून आणला, काय काय घेतेत नाव ते मला तर येत बी नाही ते.
दुबईहून आणला, थायलंडहून आणला, ख्रिश्चन देशातून आणला.
पंजाबहून आणला.
हो, पंजाबहून आणला.
कसं उगं उगं इथं ग- गप्पा माराय बसले का असं गुलू गुलू गप्पा हाना वाटतं का उगं.
आता साधे का?
लागा कामाला उठा
अरे उठ तिकडे बघ, त्या पोराला घेऊन जाय उलसक.
हम्म.
बघ ते लबर खायला पोरग.
जा तिकडे पोराला घेऊन जा.
बाई काय बाप आहे माय.
मम्मी ए बापडे चला बापा जातो
आवतला.
हा नाही नाही लांड लटकच होय.
जा गाडीवर उचल, गाडीवर.
मम्मी ए मम्मी चल उगं. आणि पुन्हा म्हणलं अरे काय झालं अंकले घ्यायचं, अगं पोरगं येईनाच गेले माझं पण.
हो, तेवढं कारण असतंय.
बरं बघा धंदा. ए बघा जेवायला म्हणून भूक लागली मला पटकन. तुला माहिती आहे ना
पोराला घे आधी.
हो य
सात वाजता जेवण लागायचं आपल्याला.
बर
हो य हो य.
हा.
हो मालक, जा या चकुटा हाणून.